पोलीस दल इतकं सक्षम असताना तो संशयित आरोपी काय का सापडत नाही असा प्रश्न इंद्रजित सावंत यांनी उपस्थित केलाय पाहुयात ते काय म्हणाले ते वापरला हा माझा आवाज नाही नागपूर पोलिसांनी त्यामध्ये प्रशांत नंबर असल्याचं स्पष्ट झालंय कसं बघता त्या दिवशी कुठंतरी इन्कार केला जात होता मात्र सीडीआर मधून काही गोष्टी समोर येतात नाही खर तर तो फोन मॉर्फ झाला असता तर तो त्यांच्याकडनं आणि मॉर्फिंग करणं एवढं सोपं नाही असं आता मला काही लोकांनी माहिती दिली त्या सुद्धा कळत आहे आणि स्वतः नाव त्या व्यक्तीने सांगितलेलं होतं म्हणून मी माझ्या पोस्ट मध्ये त्या व्यक्तीचं नाव दिलेलं होतं समोर आता पोलिसांचं काम होतं की त्याच्यावर तपास करणं आणि जर त्याने पोलिस दलाने तपास करून ती गोष्ट समोर आणली असेल की त्या फोनवरनच मला फोन झालाय तर एक संभ्रम जो निर्माण केलेला होता की माझा आवाज नाही किंवा माझा फोन नाही तर तो, तो आता पोलिसांच्यावर विश्वास ठेवला लोकांनी आणि माझ तर आहेच पहिल्यापासून की तो आता दूर झालेला आहे त्याच व्यक्तीनं फोन केला होता हे त्या पोलिसांच्या रिपोर्टवरून सिद्ध होत प्रशांत कोरटकरची ची पत्नी पल्लवी कोरटकर नागपूर पोलीस स्टेशन मध्ये गेली तिनं असं म्हटलेलं आहे की आम्हाला या सगळ्या प्रकरणानंतर कुटुंबियांना फोन येत आहे त्यानंतर आम्हाला काय झालं तर त्याला इंद्रजीत सावंत जबाबदार असतात मी कसा जबाबदार असणार मी कधीच कुणाला धमकी देत नाही मी माझ्या पोस्टमध्ये सुद्धा मी त्यांना फोन करा त्यांचा नंबर दिला किंवा असं काहीच केलेलं नव्हतं मी फक्त जी प्रवृत्ती शिवाजी महाराजांच्या बद्दल संभाजी महाराजांच्या बद्दल काय विचार करते एवढंच लोकांना विचार लोकांनी करावा म्हणून दिलेलं होतं बाकीचे कोण लोक काय करत असतील तर त्याचा आणि माझा कसलाही काहीही संबंध नाही उलट माझ असं आव्हान आहे सगळ्या तमाम शिवभक्तांना कि शिवाजी महाराजांनी शत्रूंच्या स्त्रियांवर सुद्धा हात टाकू नका म्हणून सांगितलेलं होतं आपलं जे काही शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे तो त्या कोरटकरनं केलेला आहे त्यांच्या कुटुंबियांचा त्याच्यामध्ये काय संबंध कधी नसतो आणि स्त्रीचा सन्मान करणं हे आपल्या सगळ्यांचं एक शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून एक पाईक म्हणून सगळ्यांचं कर्तव्य असतं आणि तशा पद्धतीच्याच भूमिका सगळ्या शिवभक्तांनी ठेवाव्यात असं माझं वाटत आणि बघा गुन्हा केलाय तर केलाय तो ठामपणे आणि गुणास्पद विषारी वक्तव्य शिवाजी महाराज संभाजी महाराज एक प्रकारे जिजाऊंच्या चारित्र्यावरती सुद्धा शिंतोडी उडवायचा प्रयत्न त्या व्यक्तीने केलाय तर त्याच्याबद्दल त्यांनी सुद्धा सांगायला पाहिजे होतं की हे चुकीचं बोललेले आहेत आणि त्याची शिक्षा त्यांना कायद्यानुसार झाली पाहिजे आणि ते न करता जर असं ह्याला धोका आहे त्याला धोका आहे म्हणून तुम्ही म्हणताय तसं एक वे, वेगळीकडं हे प्रकरण न्यायचं अशी सुद्धा कोणाची भूमिका असेल तर ती सुद्धा योग्य नाही आहे आणि त्याबद्दल सगळ्यांनीच विचार केला पाहिजे हा सगळ्या महाराष्ट्राचा हिंदुस्थानातल्या सगळ्या शिवप्रेमींचा अस्मितेचा भावनेचा विषय आहे आणि त्याच्या त्या भावनांशी एकदा तुम्ही चूक केली आणि परत परत वारंवार खेळू नये अशी माझी सगळ्यांना विनंती चौदा दिवस आहे सापडत नाहीयेक काय तो माझ्यासाठी सुद्धा एक प्रश्न आहे की इतका सक्षम पोलीस दल असताना असा आरोपी कसा सापडत नाही हा माझ्यासाठी एक प्रश्न आहे काल देखील तुम्ही पोलीस स्टेशनला गेलेला होता काय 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 तुम्हाला किती वेळ कशा तपासणी झाली त्यामध्ये काल संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत ती सगळी प्रक्रिया चाललेली होती खूप वेळ घेणारी ती प्रक्रिया होती माझा मोबाईल मधले जे जे आवश्यक भाग त्यांना पोलिसांना वाटले ते फ्लॉरेन्सिक टीम आलेली होती त्या टीमला वाटले ते त्यांनी ते घेतलेले आहेत त्याचा पंचनामा करून ते पुरावा म्हणून त्यांनी नोंद करून ठेवलेला आहे तपास किंवा पोलिसांकडून तुम्हाला काय अपडेट दिले जात आहेत किंवा कधीपर्यंत ताब्यात किंवा काय सांगितलं ते कुठं मला याच्याबद्दल कसले अपडेट कोणाकडूनही मिळत नाहीत मीडियातनं जेवढे अपडेट मिळतात तेवढेच मला मिळतात

आणि त्यामुळं माझ्या सुरक्षतेची काळजी मी स्वतः घेतो माझा परिवार सगळी घेतात मित्रमंडळी घेतात त्यामुळं मला त्याची चिंता नाही आहे फक्त पोलिसांनी मला विचारलेलं होतं सुरक्षा पाहिजेला आहे का त्यांचे सुद्धा मी आभार मानतो की त्यांनी द्यायचं मला सांगितलेलं होतं पण मी स्वतःच ते नाकारले